अनमोल मराठी विचार जे तुम्हाला सकारात्मकता आणि समाधान देतील, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जो प्रामाणिकपणे नाती जपतो त्याला अश्रूंशिवाय काहीच मिळत नाही. हिंमत ही अंतःकरणातून निर्माण होणारी भावना आहे, संपत्तीच्या आकड्यांमध्ये निर्माण होणारी नाही. माणसाचं बोलणं गोड असेल तर समजून जायचं, खोटेपणासुद्धा तेवढाच अंगात असणार. शांतता ही खूप मोठी ताकद असते, ती फक्त योग्य जागी वापरली गेली पाहिजे तरच तिचा उपयोग होतो. प्रत्येक चुकीची भरपाई सॉरी या एका शब्दाने होत नाही. कधीकधी चुकांमुळे हक्काची माणसेसुद्धा गमवावी लागतात. मग अशा वेळेस सॉरी या शब्दाचा काहीही उपयोग होत नाही. शांत राहणं हे बऱ्याच समस्यांवर औषध असतं, पण जेव्हा मान, सन्मान आणि स्वाभिमानावर वार केला जातो तिथं तोंड उघडणं अत्यंत गरजेचं असतं. कुणाचा उपयोग करायचा असेल तर पहिलं त्याला फुगवलं जातं आणि वापर झाला की लाथाळलं जातं. आणि सभ्य सज्जन माणसाच्या बाबतीत हे हमखास होतं. ज्याच्या मनात आपलेपणाच नसेल तर त्यांना आपलं समजून उपयोग नसतो. कितीही मोठं संकट आले तरीही त्या संकटांना तोंड देऊन आपलं अस्तित्व टिकवणं म्हणजेच आयुष्य असतं. जोपर्यंत तुम्ही मदत करत असता तोपर्यंत तुमच्या कौतुकाचा सोहळा हा गावभर साजरा केला जातो. एकदा का तुम्ही मदत करायला नकार दिला की तुमच्या निंदेची खिरापत ही गावभर वाटली जाते. मंदिर हे खूप सुंदर ठिकाण आहे, जिथे गरीब बाहेर बसून भीक मागत असतो आणि श्रीमंत मंदिरात जाऊन भीक मागत असतो. मोठेपणा हा मनाचा असावा लागतो, दाखवण्याचा नसावा. आयुष्यात पुढे जाण्यासाठी उशीर झाला म्हणजे हरणारच असं नाही. अनेकदा उशीर झाल्यामुळे वेग दुप्पट होतो. आयुष्यात कुठे थांबायचं, किती थांबायचं, कसं थांबायचं, कोणासाठी थांबायचं आणि का थांबायचं हे ज्याला योग्य वेळी समजलं त्याला आयुष्यात परत कुठेही थांबावं लागत नाही. नजर पवित्र असेल तर सगळं काही निर्मळ दिसतं. दोष हा नजरेचा असतो.
अस्तित्व म्हणजे स्वतःहून स्वतःच्या हिमतीवर स्वतःसाठी तयार केलेलं स्वतःचं विश्व असतं. भांडण आणि रागावणं या गोष्टी त्याच ठिकाणी होतात जिथं खरं प्रेम असतं. जबाबदारीला मर्यादेचा किनारा असतो, कर्तव्याला जाणीवेचा किनारा असतो, कल्पनेला विचारांचा किनारा असतो, समजदारीला सहनशीलतेचा किनारा असतो, सहानुभूतीला उदारतेचा किनारा असतो, कष्टाला पराकाष्ठेचा किनारा असतो आणि माणुसकीला परिसीमेचा किनारा असतो. कसं बोलावं ही कला आहे, पण कसं बोलू नये हा संस्कार आहे. कितीही चांगली गाडी ओढली तरी घोड्याला चाबकाचे फटकारे काही चुकत नसतात. झाडांनी कितीही चवदार फळं दिली तरी दगडांचा मारा त्यांना कधी चुकत नसतो. तसंच आपण कितीही महान व्यक्ती बनलो तरी लोकांच्या टीकेमधून आपली सुटका नसते. पैसा असणारी सगळीच माणसं ही श्रीमंत नसतात, त्यातही बरीच माणसे संस्काराने दरिद्री आणि विचाराने भिकारी असतात. गोष्टी देवावर सोपवण्याचा अधिकार हा त्यांनाच असतो ज्यांचे प्रयत्न प्रामाणिक असतात. माणूस खास असला की भेटीची ओढ लागत असते. काळ आणि वेळ ही दोन अशी औषधे आहेत जी जगायला पण शिकवतात आणि माणसं ओळखायला सुद्धा शिकवतात. संघर्ष संपतील असं कधीच समजू नका. जोपर्यंत हे आयुष्य आहे तोपर्यंत संघर्ष रोज वेगवेगळ्या रूपात येतील. आपल्या स्वतःच्या चुका सुधारण्यासाठी जो स्वतःशीच लढाई करतो त्याला जगात कोणीही हरवू शकत नाही. एक वेळेस श्रीमंताच्या घरी जाऊ नका, पण गरिबाच्या घरी जा. त्याच्या विनंतीला मान द्या, कारण श्रीमंत आपल्या संपत्तीचा दिखावा करतो, पण गरीब आपल्या गरिबीतून मनापासून आपला पाहुणचार करत असतो. जपण्याची इच्छा असेल तर नाती कसल्याही परिस्थितीमध्ये जपली जातात, त्यासाठी कारणे द्यावी लागत नाहीत. आठवणी या गंजलेल्या कुलपासारख्या असतात, ज्या चावीने उघडण्यात अर्थ नाही, त्या तोडाव्याच लागतात. फळ लागेपर्यंत झाडापाशी आणि काम होईपर्यंत देवापाशी माणूस थांबतो. हा माणसाचा स्वभाव आहे. विचार आणि पाणी नेहमी स्वच्छ असावे. दूषित पाणी आरोग्य बिघडवते आणि दूषित विचार मन खराब करते. म्हणून या दोन्ही गोष्टी स्वच्छ असणे आवश्यक आहे, गरजेचे आहे. कोणी कितीही जीव लावून बोललं तरीही मनाच्या तळाशी गेलेले एखाद्या व्यक्तीची उणीव ही कायम भासत असते.
एकाच व्यक्तीवर मन स्थिर असलं पाहिजे. जुन्याच्या नव्याने प्रेमात पडता आलं पाहिजे. इतकं प्रामाणिक आवडत्या व्यक्तीसोबत असावं. जी व्यक्ती आपल्याला सगळ्यात जवळची आणि सगळ्यात प्रिय असते, नेमकी तीच व्यक्ती आपल्याला एक दिवस शिकवून जाते, कधीच कोणाला जवळ करायचं नसतं. आयुष्य असंच असतं. बरंच काही देऊनही तुम्हाला कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी उपाशी ठेवत असतं. आयुष्यात आलेली संकटं जेव्हा आपल्या नकळत टळून जातात, ती टळून गेलेली संकटं म्हणजे परमेश्वराची आपल्यावर झालेली कृपा असते. कधीकधी सुंदरतेपेक्षा एखाद्या व्यक्तीचा साधेपणा मन हिरावून घेतो. गर्वामुळे ज्ञानाचा, स्तुतीमुळे बुद्धीचा आणि स्वार्थामुळे प्रतिष्ठेचा नाश होतो. कठीण प्रसंगात न मागता मिळालेली साथ ही नेहमी मोलाची ठरत असते. जिथं सगळं संपलं याची जाणीव होते, तिथे पाठीवर अलगद पडणारा हात हा देवापेक्षा कमी नसतो. मनाला झालेल्या वेदना डोळ्यांनाच कळत असतात. फक्त इतकंच प्रामाणिक राहायचं की जेव्हा कोणी म्हणेल तुला तुझ्या कर्माचं फळ मिळेल, तेव्हा आनंद व्हायला हवा, भीती नव्हे. नात्याला किती वर्ष झाले हे महत्त्वाचं नाही, तर त्या नात्यात किती प्रेम आहे आणि किती आपलेपणा आहे हे महत्त्वाचं असतं. जबाबदारी घेताना मी आणि श्रेय घेताना आपण हे शब्द जर केंद्रस्थानी असतील तर कुठलीही कामं सहज निसंशय पूर्ण होत असतात. मला काय आवडतं यापेक्षा माझ्या आवडत्या व्यक्तीला काय आवडतं आणि ती आवड जपणं म्हणजेच प्रेम होय. आयुष्यात गमावलेली एखादी गोष्ट ही अशी असते की नंतर कमावलेल्या अनेक गोष्टी त्या एका गोष्टीची बरोबरी कधीच करू शकत नाही. जगासमोर कितीही देखावा केला तरी कर्म हे कर्म असतं. आज ना उद्या ते भोगावंच लागतं. दुसऱ्यांच्या फाटलेल्या आयुष्याला मिठी दिल्यानंतर बऱ्याचदा आपली ठिगळं बुजवता येतात. आयुष्यात सगळं काही ठरलेलं असतं, विधिलिखित मांडलेलं असतं. सूर्याच्या कक्षेबाहेर पृथ्वीलाही जाता येत नाही. भल्यासाठीच होतं सारं, कळत असूनही कुणाला लगेच पटत नाही. हे जीवन एक गुपित आहे, इथे सगळं काही लपवावं लागतं. मनात कितीही दुःख असलं तरीही जगासमोर हसावं लागतं. काही निर्णय घेताना विचारायचं नसतं, तर ठामपणे सांगायचं असतं.
गरजेचं नातं हे घड्याळाच्या काट्यांशी असतं आणि प्रेमाचं नातं हे वेळेचं भान विसरायला लावणाऱ्या माणसापाशी असतं. कडकडून भूक लागली की चटणी भाकरीसुद्धा पुरेशी असते आणि भरल्या पोटी पंचपक्वान्नसुद्धा हे नकोसं होत असतं. म्हणूनच नेहमी समाधानी असलं पाहिजे आणि प्रयत्नशीलसुद्धा असलं पाहिजे. कष्टाचं जे असतं तेच समाधान असतं. माणसाला खूप हवं असतं, पण नेमकं काय तेच माहीत नसतं. जगायचं जगायचं असं म्हणता म्हणता जगायचं म्हणजे नक्की काय करायचं हेच माहीत नसतं. लोक खूप लवकर बदलतात. काल ज्यांना आपली काळजी होती आज त्यांना आपली गरजसुद्धा नाही. आरोग्याची काळजी घेतली की तब्येत ठीक राहते आणि नात्यांची काळजी घेतली की संसार सुखाचा होतो. अपेक्षा ठेवणं ही चांगली गोष्ट आहे, पण कर्तव्य निभावणं ही सर्वोत्कृष्ट गोष्ट आहे. जगण्याची एक सोपी पद्धत आहे. जिथे त्रास होतोय तिथेच स्मितहास्य देऊन तिथून दुर्लक्ष करायला हवं. खोट्याचा साक्षीदार होऊन मान खाली घालून जगण्यापेक्षा सत्याचा गुलाम होऊन ताठ मानेने जगण्याचा अभिमान हा काही औरच असतो. खरं खोटं करण्याआधी माणसांना स्वतः आधी खरं असावं लागतं. श्रीमंत आईबापाच्या पोटी जन्माला येणं हे तुमचं नशीब आणि गरीब आईबापाच्या पोटी जन्माला येऊन श्रीमंत होणं हे तुमचं कर्तृत्व. जी व्यक्ती तुमच्या चेहऱ्यावर हास्य पुरवू शकते तीच तुमच्या आयुष्याला देखील अर्थ देऊ शकते. सांडलेलं भरता येतं, पांगलेलं आवरता येतं, बिघडलेलं सावरता येतं, मात्र आयुष्यातून गेलेलं परत कधीही सामावता येत नाही. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी माचीसच्या काडीनेच आग लागते असं नाही. शब्दांनी सुद्धा वणवा पेटत असतो. आधी माणसांच्या मनात, नंतर मेंदूत आणि मग नात्या नात्यांमध्ये. आपला हात हा तिथेच पुढे करायचा जिथे आपल्या हाताला योग्य हात मिळेल. कुणाच्या नशिबाला हसू नका, कारण नशीब कोणी विकत घेत नसतं. वेळेचं नेहमी भान ठेवा. वाईट वेळ ही सांगून येत नसते. सीता होऊन मौनाचं रामायण सहन करता येतं, पण शब्दांचं महाभारत सोसायला पाठीशी कृष्णच हवा असतो.
आपल्या सर्वात मोठ्या चुका अतिजीव, अतिविचार आणि अतिविश्वास कधी कोणावर करू नका, कारण त्रास आपल्यालाच होत असतो. एकांतात आलेले अश्रू हे कधीच खोटे नसतात. नातं कितीही खास असलं तरी त्यात असलेलं आपलं महत्त्व हे काही काळानंतर कमी होतं, हे तितकंच खरं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.